एक मिनिट, तर शेवटला पकडायचा किती? चोवीस. मी म्हणलं एकवीस बावीस तर बावीस, मी म्हणलं दहा अकरा तर अकरा, बरोबर. आता चालू आर्थिक वर्ष म्हणजे कोणतं चालू आहे? चोवीस. म्हणजे उदाहरणार्थ दोन हजार किती? तेवीस चोवीस हा फायनान्शियल इयर असेल. Is that clear? Seven point three टक्क्याचा अंदाज. ओके, कोणाचा? तर विकास दराचा, म्हणजेच कोणाचा रे पोरं हो? gdp चा. एक प्रश्न आजच्या लेक्चर मधनं एवढ्या दहा मिनिटाच्या मला असं वाटतं बनायला पाहिजे बरं का. किती प्रश्न? एक प्रश्न, बरोबर. आता बघा, चालू आर्थिक वर्षासाठी म्हणजे तेवीस चोवीस साठी सेवन पॉईंट तीन टक्के राहण्याचा अंदाज आहे. कोणाचा? gdp चा. ओके, असं कोण म्हणतो? तर असं म्हणतो okay N S O, national statistical office, बरोबर. पहिले छोटे छोटे मुद्दे क्लिअर करून घेऊ, नंतर पुढे जाऊ. बघा नंबर एक, जर असा प्रश्न आला की भारतामध्ये gdp चं मोजमाप कोण करतो, gdp चं कॅल्क्युलेशन कोण करतो किंवा देशात कॅल्क्युलेशन कोण करतो, हा शब्द जर आता आला तर त्याचा बेधडक आन्सर काय लावायचा? N S O, national statistical office. Perfect. थांबा दोन मिनिटं, थांबा थांबा थांबा, लिहू नका. बरोबर, हे लिहिणं म्हणजे काय माहितीये का की माझे कन्सेप्ट कमजोर असणं, समजा माझे कन्सेप्ट डाऊन असेल, बरोबर, आणि तुम्हाला जर ते बरोबर शिकवायचं असेल, मी म्हणतो मी शिकवता शिकवता लिहित राहा, परफेक्ट समजत मग तुम्हाला, एवढं परफेक्ट समजते की पंचवीसला मी इथं जाऊ. gdp चा अनालिसिस कोण करते? N S O, national statistical office. Okay, त्याला मराठीमध्ये काय म्हणतात रे? राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय. ओके, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय. चला बेसिकली इथपर्यंत. मग जे कोणी इंडस्ट्रियल आउटपुट, सगळं आउटपुट याचं इंटरप्रिटेशन कोण करेल तर कोण करते? N S O. इथपर्यंत ओके. सगळं लिहून देतो मी, तणाव घेऊ नका, पहिले समजून घ्या, समजलं की पास होते, लिहून फक्त संग्रह राहते. आता विकास बघा काय म्हणतो, देशाचा विकास दर चालू आर्थिक वर्षात सेवन पॉईंट थ्री टक्क्यावर जाईल असा अंदाज राष्ट्रीय विभागाने शुक्रवारी वर्तवला. अंदाजावर प्रश्न येत नाही, घाबरू नका. अंदाजावर काय येत नाही, प्रश्न येत नाही, घाबरू नका. पण अंदाज का माहित पाहिजे माहितीये का? याचं रिझन आता दोन महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी मार्च महिन्यात तुमचं आर्थिक वर्ष संपत आहे, तुमचं बजेट येत आहे, तुमचा आर्थिक पाहणी अहवाल येत आहे, आणि दोन वर्ष थोडंफार अंदाज म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो ना आठ महिने माझी ग्रोथ एवढी राहिली, साहजिक आहे पुढच्या दोन महिन्यात एवढी एवढी राहू शकते. बोगस असेल तर दोन महिन्यात बोगस, चांगली असेल तर दोन महिन्यात चांगली. अरे बाबा एटी पर्सेंट तुमचा प्रोग्रेस जर बेस्ट आहे तर ट्वेंटी पर्सेंट तसाच असेल ना, एटी पर्सेंट डाऊन तर ते डाऊन. तर आता दोनच महिने राहिले ना फक्त. ते म्हणतात की बा त्या दोन महिन्याला जर पकडलं तर अंदाज आमचा आहे किती, सेवन पॉईंट थ्री. अंदाज येत नाही, घाबरू नका.
येते काय, परीक्षा द्यायला जाल तुम्ही दोन हजार कितीची, चोवीसशी, जून महिन्यात मे महिन्यात जाल, आणि तो तुम्हाला gdp ग्रोथ रेट केव्हाची विचारेल माहितीये का? ओके, बावीस तेवीस नाही, सॉरी तेवीस चोवीस नाही, विचारेल बावीस तेवीस. आणि मग आपली भोळी भाळी गरीब जनता म्हणेल बावीस तेवीसचा पण डाटा करावा लागतो. सध्या gdp चा करंटचा डाटा आपल्याकडे कोणता आहे, बावीस तेवीसचाच आहे, हा करायचा नाहीये, बरोबर. मग मी तुम्हाला काय करतो, पहिल्यांदा बेसिक बेसिक सांगतो. हा चला, एवढं क्लिअर झालं. पहिल्यांदा बघा, जेव्हा आपण gdp म्हणतो, या लेक्चरमधनं एक प्रश्न यायला पाहिजे बरं का, बरोबर. जेव्हा आपण gdp म्हणतो, बेसिक लेक्चरमध्ये आपण gdp शिकू आरामात एक तास. इथं समजून घ्या, आजच्या दिवसासाठी gdp चा अर्थ होतो देशात, म्हणजे देशांतर्गत, बरोबर, तुम्ही किती वस्तू आणि काय निर्माण केल्या, सेवा, is equal to काय रे पोरो, gdp. समजलं? म्हणजे देशामध्ये एका विशिष्ट काळात तुम्ही किती काय निर्माण केल्या, वस्तू आणि सेवा, ओके, त्याला काय म्हणतात gdp. एवढं संपलं. Is that clear? काय निर्माण केल्या, वस्तू आणि सेवा. मग मला एक उत्तर द्या, एक उजळणी करून घेऊ बेसिक. जेवढं gdp जास्त तेवढं याचा अर्थ वस्तू आणि सेवा कमी. सहज विचारलं, काय जास्त? जेवढ्या वस्तू आणि सेवा जास्त तेवढा मला सांगा रोजगार कमी की जास्त? बरोबर, साहजिक आहे. जेवढं लक्षात ठेवायचं रोजगार जास्त तेवढी मागणी कमी की जास्त? कमी की जास्त रे. आणि अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार मागणी, रोजगार मागणी हे चक्र जेवढं तेजीमध्ये फिरेल, या चक्रालाच सिलेबसच्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो रे, याला सिलेबसच्या भाषेमध्ये ओके आपण काय म्हणतो, हा शब्द व्यापार चक्र. Is that clear? चलो आता बघा, म्हणजे gdp जेवढी जास्त तेवढं मला सांगा व्यापार चक्र कमी की जास्त? जास्त. Is that clear? शाबास. gdp म्हणजे काय समजलं? म्हणजे आजच्यासाठी समजलं ना. gdp म्हणजे एका वाक्यात, gdp म्हणजे वस्तू आणि सेवेची निर्मिती एका विशिष्ट काळात. आजच्या दिवसासाठी फक्त gdp बरं काय हे, अरे कळलं का? अदरवाईज gdp ची व्याख्या चुकते थोडी. झालं? आता बघा या इकडं, आता इथं काय म्हटलं गेलेलं आहे यात बघा, देशाचा विकास दर बरोबर सन दोन हजार तेवीसच्या आर्थिक वृद्धीच्या वर्षात अर्थव्यवस्था वाढीचा दर सेवन पॉईंट टू होता. बावीस तेवीस मध्ये किती होता रे? सेवन पॉईंट टू. मी तुम्हाला सगळ्या आकडेवारी दाखवतो, काळजी करू नका. त्याहून सरस असा चालू वर्षाचा अंदाज आहे, म्हणजे चांगला आहे. कसा आहे तर बघा, हे gdp आकडेवारी आहे, एकदा बरोबर बघा सगळ्यांनी. ओके बघा, तो काय म्हणतो तेवीस चोवीसचा बघा सहा पॉईंट सेवन अंदाज लिहा अपेक्षित. आता इथे किती लिहायला पाहिजे मी? सेवन पॉईंट थ्री, बरोबर ना? किती लिहायला पाहिजे? सेवन पॉईंट थ्री. आता बघा बावीस तेवीस मध्ये किती आहे, तोच बोलला मगाशी. अरे बाबा हे बघा ना इथे लिहिलं ना बावीस तेवीस मध्ये ओके किती आहे? Seven point two. Same बघा नोट्स मध्ये किती आहे? Seven point two. एकवीस बावीस मध्ये एकवीस बावीस मध्ये एट पॉईंट सेवन. ओके, वीस एकवीस मध्ये म्हणजे मला सांगा वीस एकवीस मध्ये भारताचा gdp चा वृद्धी दर हा नकारात्मक होता. जर असा प्रश्न विचारला त्यांना आता चार वर्ष आधीचा की पुढीलपैकी कोणत्या वर्षी भारताचा वृद्धी दर हा काय होता नकारात्मक, एकवीस वीस एकवीस कन्फ्यूज होते कारण तुम्हाला अजूनही माहित नाही कोरोना वीस मध्ये आला की एकोणीस मध्ये आला होता. माहिती आहे तुम्हाला? एकोणीस मध्ये आला होता? किती आला होता? कळलं झाला क्लासमध्ये झालं चलबिचल सुरू. हा असंच होणार आहे इथं चलबिचल जर तुम्ही कोरोनावरून लावायला गेले तर. Is that clear? So काही काही गोष्टी आधीच प्रिकॉशन म्हणून डोक्यात टाकून घ्या, माहीतच पाहिजे, बरोबर ना? त्यातील ही एक गोष्ट आहे. त्या ना भोळीभाळी जनता काय म्हणते, आकडे विचारते इकॉनॉमीत, जुने विचारते, जुने नाही, तुझा ट्रेंड नाही बरोबर, अप्रोच नाही बरोबर. हा जर विचारला वीस एकवीसचा दोन हजार जून तेवीस मध्ये, तर जुना आकडा आहे की अपडेट आकडा आहे? हा जुना आहे, हा अपडेट आहे ना हा, बरोबर. आणि सर्वाधिक वृद्धी दर ओके या डिकेडमध्ये आपली कोणती दिसते रे? सोळा सतरा एट पॉईंट टू. आणि मागच्या वीस वर्षात जर बघितली दोन हजार दहा अकरा मध्ये आहे. कुठलं कुठलं? हा सॉरी एकवीस बावीस. आणि त्याच्या आधीच लास्ट डिकेड किती? ओके एट पॉईंट फाईव्ह दहा अकरा. का बरं माहितीये का? कारण इथं मंदीतून बाहेर आलो होतो आपण. इथे काय आलो होतो? मंदीतून बाहेर. थोडं आकड्यासोबत जर असं खेळलं ना तर आन्सर येतात. आपलं म्हणणं काय, आकडे दिसले की सोडून देऊ, फक्त एवढं वाचत राहू, ठीक आहे, तो वेगळा विषय आहे. चला बघा बावीस तेवीस किती? सेवन पॉईंट टू. आणि आता किती? सिक्स पॉईंट सेवन की सेवन पॉईंट थ्री? ओके, म्हणून बघा इथं अपेक्षित शब्द लिहिला आपल्या नोट्समध्ये, ठीक आहे. हा डाटा विचारणार का तुम्हाला? नाही, हा विचारतच नाही. विचारेल तुम्हाला एक दोन तीन चार, समजलं? हे चार डाटा बरोबर काय ठेवा, लक्षात ठेवा. दोन मिनिटामध्ये लिहा पटकन, लिहा दोन हजार वीस एकवीस. ऑनलाईनवाले तुम्ही पण लिहा, फक्त ऑनलाईनवाल्यांनी हे ऐकत नका जाऊ बरं का, फक्त वही पेन घेऊन सोबत बसत चला. वीस एकवीस minus seven point three, seven point three, एकवीस बावीस eight point seven, eight point seven, बावीस तेवीस seven point two, seven point two.
चला झाली इथपर्यंत डन, निघाच पुढे. चला या लवकर न्यूजवर एक एक गोष्ट करत जाऊ. चला gdp म्हणजे काय समजलं? ओके, ग्रोथ रेट मागच्या चार वर्षाचा एक प्राथमिक अंदाज आला लक्षात, एक निमित्त म्हणून, बरोबर नाही का, एक रिव्हिजन म्हणून समजा, काही पण समजा. चला आता पुढे जाऊ. आता थोडं बघा काय म्हणतात, विशेषतः सेवा क्षेत्राची भरभराट. ओके, मला एक उत्तर द्या पटापट, राज्यसेवाले आणि कंबाईनवाले दोन्ही पण. जेव्हा gdp मध्ये सेवा सॉरी जेव्हा gdp वृद्धी, जेव्हा काय gdp वृद्धी ही ही सेवा क्षेत्रावर आधारित असते, काय तिला समावेशी म्हणतात? असेच प्रश्न मला एक मिनिट, असेच प्रश्न आहे ना बाबा परीक्षेला. ओके, सेवा आधारित gdp चा वृद्धी दर हा समावेशी असतो का? नाही. का? कारण सेवा आधारित अर्थव्यवस्था रोजगार निर्माण करत नाही. म्हणजे समावेशी अर्थव्यवस्था कोणती असते? उद्योग आधारित. कुठली? उद्योग. Is that clear? त्यामुळे सेवा क्षेत्राची भरमसाठ होणारच आहे, ते काही चांगलं आहे पण अजून चांगलं नाही. खाणकाम आणि उत्खनन आणि निर्मिती क्षेत्रातील, निर्मिती म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, काही विभागाच्या जोमाच्या कामगिरीवर बळावर हे व्यक्त करण्यात आलेले अनुमान आहे असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे सगळंच वाढणार आहे ना, शेती सोडून सगळंच वाढणार आहे बघा ना तिथं, आहे नाही का? म्हणजे बघूया, राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय अर्थात N S O, N S O ची ओळख दोन मिनिटं आधी करून दिली मी तुम्हाला. भारतामध्ये G D P interpretation and calculator is a काय? N S O. आधी कोण करत होता? C S O. आधी C S O, आता एन एस ओ, बरोबर. च्या पहिला सुधारित अंदाज शुक्रवारी जाहीर केला. त्यानुसार निर्मिती क्षेत्रातून, निर्मिती म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे इंडस्ट्री, आर्थिक वर्षात उत्पादन सहा पॉईंट पाच टक्क्यापर्यंत वाढू शकेल. हे माहित नाही पाहिजे, पण एवढं माहित पाहिजे की भारताचा इंडस्ट्रियल ग्रोथ सहा साडेसहाच्या मधात आहे, पाच साडेपाचच्या मधात आहे. अरे बाबा, जर त्यांनी विचारलं या या वर्षीचा भारताचा औद्योगिक वृद्धी दर सांगा, माहित नसणार, पण एवढं माहित असणार ना की आपला साडेपाच ते सहाच्या दरम्यान आहे, त्यावरून आन्सर निघू शकते. गेल्या वर्षी म्हणजे बावीस याच्यामध्ये या घटकाच्या वाढीचे प्रमाण अवघे एक पॉईंट तीन टक्के होते. मागच्या वर्षी वन पॉईंट थ्री होतं म्हणते. ओके, आता किती? साडेसहा. चलो, हे वाढ दाखवून राहिला. त्याचप्रमाणे चालू आर्थिक वर्षात खाण क्षेत्राची वाढ ओके फोर पॉईंट वन टक्क्यावरून जवळपास दुप्पट म्हणजे एक टक्के आठ टक्के होऊन राहिली. वित्तीय सेवा, स्थावर मालमत्ता म्हणजे सर्व्हिस सेक्टर आणि व्यावसायिक सेवांमध्ये वाढीचा दर आर्थिक वर्षात आठ पॉईंट नऊ टक्के राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे सर्व्हिस सेक्टर किती? Eight point nine. फक्त ऐकून घ्या, बाकी काही नाही. काही काही पोरं काय करतात, हे परीक्षेला येत नाही, मी म्हणतो येत नाही, वाचतच नाही, आणि म्हणून त्यांचा परीक्षेमध्ये पकड नाही बसत मजबूत एक्झाम हॉलमध्ये. हे मेन रिझन आहे, आणि का? पहिले होतं काय करावं यापेक्षा काय करू नये, आता हे सगळं कर बाबा, तिथं सगळे टूल्स वापरता येणार आहे. कुठं? एक्झाम हॉलमध्ये.
जो आधीच्या आर्थिक वर्षात सेवन पॉईंट एक टक्के होता. सर्व घटक gdp म्हणजे देशांतर्गत उत्पादन म्हणजेच gdp वाढीचा टक्का सात टक्क्यापुढे नेणार ठरतील असे एनएसओ ने म्हटले आहे. हे म्हणतात सगळंच वाढणार आहे म्हणून seven point three seven point three म्हणजे सात टक्क्यापर्यंत gdp ग्रोथ रेट असू शकते. प्लस मायनस म्हणजे टक इकडे फरक पडते, कोणतं होतं ते पॉईंट थ्री पॉईंट दोन आहे ना तेवढं पडते, बाकी अंदाज मानून चला की सात टक्के. आता शब्द महत्वाचा आहे ज्याच्यासाठी मी हा फ्रंट ओपन केला इथं, वास्तविक सकल देशांतर्गत उत्पादन, त्याला real gdp म्हणतात. कोणते GDP? Real. Okay, real, R E A L. आणि इथं बघा नाममात्र gdp चालू आर्थिक वर्षात याला म्हणतात कोणतं रे पोरो? Nominal. So what is real G D P and what is nominal G D P? चला मोर्चा ओपन करू. Okay, what is a real G D P and what is a nominal G D P? ठीक आहे, चला लक्ष द्या. हे लोकसत्ता का आणलं माहिती का? कारण आपल्या पोरांना माहिती आहे का, मराठी न्यूजपेपर दाखवला ना तर इम्पॉर्टंट न्यूज वाटते, आणि हेच इंग्रजी दाखवला तर इम्पॉर्टंट वाटत नाही. म्हणून माझा पहिला प्रयत्न असतो की कॉमन न्यूज असेल तर मराठी दाखवावं. सायकोलॉजिकली पोरांना म्हणजे बरं वाटते, वा चालू आहे. पण मला माहिती आहे प्रॉब्लेम हा नाही, दुसराच आहे. आता बघा नॉमिनल gdp आणि काय real gdp. शाबास. आता मला सांगा, का रे तुमची प्रगती झाली, तुमची वृद्धी होत आहे, हे मोजायचं असेल तर बेस पकडायला लागेल ना. आता मी म्हटलं बरोबर की बा सर ह्या वेळेस माझा प्रोग्रेस चांगला आहे बरं का, ह्या वेळेस म्हणजे माग मागचा माग म्हणजे बेस ना. सर मागच्या टेस्टमध्ये मला झिरो मार्क मिळाले होते, ह्या टेस्टमध्ये दोन मिळाले, म्हणजे प्रगती आहे, बरोबर. म्हणजे कोणता तरी बेस पकडा लागेल ना मोजायसाठी. बरं माझी उंची सर वाढली, वाढली म्हणजे मग कशी वाढली, कशी वाढली? अगोदर पाच होती आता दहा झाली. अगोदर म्हणजे काय बेस. समजा एक बेस इयर पकडू आपण दोन हजार अकरा बारा, जो gdp चा आजचा बेस इयर आहे, हा बरोबर ना? नाही सहज विचारलं तेवढं इथे मला अकरा बारा हा बेस इयर आहे, ठीक आहे. आता सध्या कोणतं इयर चालू आहे? दोन हजार किती, दोन हजार किती, तेवीस चोवीस हा इयर चालू आहे. बघा आता आताच आपण न्यूज मध्ये काय बघितलं दोन मिनिटापूर्वी, तो प्रत्येकाला मागच्या वर्षीसोबत कम्पेअर करत आहे. तो मला सांगा अकरा बारा सोबत कम्पेअर करत आहे का? आता gdp मध्ये काय बघितलं आपण? नाही दाखव, नाही नाही दाखव, लक्ष नव्हतं मला, समजू शकतो मी, लक्ष नव्हतं. पुन्हा वाचतो, पुन्हा वाचतो बघा.
बघा एक मिनिटात. देशाचा विकास दर चालू आर्थिक वर्षात सात पॉईंट तीन टक्क्यावर जाईल असा प्राथमिक अंदाज राष्ट्रीय विभाग शुक्रवार सन बावीस तेवीसच्या आधीच्या वर्षात वाढीचा दर seven point two seven point two होता, त्याहून सरस असा आहे. म्हणजे कम्पेअर कोणासोबत केलं त्यानं? मागच्या वर्षासोबत केलं ना. ठीक आहे. हम्म. आता बघा, मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो, बरोबर ना? मला तुम्ही बरोबर उत्तर द्या. अकरा बारा मध्ये मी शंभर वस्तू निर्माण केल्या, ठीक आहे, शंभर मार्कर निर्माण केले. तेवीस चोवीस मध्ये पण मी शंभर मार्कर निर्माण केले, बरोबर. दोन हजार अकरा बारा मध्ये एका मार्करची किंमत ही होती वीस रुपये. किती होती? वीस, बरोबर. मला सांगा gdp किती? gdp मध्ये वस्तू आणि सेवेचं कशात रूपांतर? पैशात. ही वस्तू आहे, पैशात रूपांतर करा, किती किती होईल? दोन हजार. शाबास. इथं gdp किती? दोन हजार. शाबास, बरोबर. इथे किती किती मार्कर निर्माण झाले? किती? सारखे की कमी जास्त? सहज विचारलं. इथे शंभर, इथे शंभर, म्हणजे सारखे, बरोबर. पण मला सांगा तेवीस चोवीस ला प्राइस सारखी असेल की वेगळी? सारखी की वेगळी? वेगळी असेल. किती पकडू? पंचवीस, बरोबर. मला सांगा gdp किती? gdp किती? पंचवीस हजार. सहज विचारलं, झालं. मग आता मला सांगा अकरा बारा मध्ये शंभर टीव्या बनवल्या, तेवीस चोवीस मध्ये शंभर टीव्या बनवल्या, म्हणजे वस्तू काय आहे? सेम, बरोबर. प्राइस काय? पण मला सांगा इथं gdp किती भरला? पंचवीसशे, इथं दोन हजार. मला सांगा gdp म्हणजे प्राइस वाढणे की gdp म्हणजे वस्तू वाढणे? खरी gdp कशाला म्हणतात? खरी gdp, अरे बाबा खरी gdp म्हणजे किंमत वाढणे की प्रोडक्शन वाढणे? काय वाढणे? प्रोडक्शन. खरी खरी नाही समजलं? हा, अरे, हा, हा, खरी gdp म्हणजे काय वाढणे? प्रोडक्शन. मग मला सांग या शंभर लाख, आता तेवीस चोवीस मध्ये मला खरी gdp काढायची आहे. कोणती? खरी, खोटी, बरोबर. वा, रिअल म्हणतात त्याला. गजब गजब, बरोबर. समजा शंभरला बरोबर मी पंचवीस न गुणू की वीस न गुणू म्हणजे मला रिअल प्रोडक्शन निर्माण होईल.
gdp वाढणं म्हणजे किंमत की वस्तू. वस्तू जर मला मोजायची असेल, खरी वस्तू किती निर्माण झाल्या, तर मला कोणासोबत मोजा लागेल? कोणासोबत? वीस सोबत. मग शंभर गुणिला वीस केलं तर किती होऊन राहिलं रे? दोन हजार. म्हणजे बघा, या वर्षीच्या वस्तूला बरोबर तुम्ही बेस प्राइसच्या किमतीसोबत जर गुणलं, या वर्षीच्या वस्तूला तुम्ही बेस प्राइसच्या वस्तूसोबत जर गुणलं तर ते निघेल तुमचं real gdp. समजलं? कुठलं gdp? रिअल. आणि या या वर्षीच्या वस्तूला जर तुम्ही आताच्या प्राइस सोबत गुणलं बरोबर, तर जे निघेल त्याला म्हणतात कोणता GDP? Nominal. Is that clear? म्हणजे मला सांगा कोणता gdp जास्त असेल, रिअल की नॉमिनल? काय असेल? नॉमिनल जास्त असेल, रिअल असेल का? नाही. समजला फरक? Is that clear? म्हणजे मला सांगा नॉमिनल gdp मध्ये इन्फ्लेशन ऍड होते, ओके, रिअल मध्ये मूळ प्राइस ऍड होते. समजला का रे? ओके, चलो, कोणती जास्त भरली? नॉमिनल. कोणती कमी भरली? रिअल. चलो आपे मोर्चा वळवा. बघा हा भाऊ काय म्हणते, कन्सेप्ट पाण्यासारखी क्लिअर पाहिजे बरं का, तर तर मार्क येते, नाहीतर मग कालच्यासारखे भ्रष्टाचार होते. गेले वाटते तलाठी. हा, काल एक पोरगा म्हणे, सर मला एकशे ब्याण्णव मार्क आहे, मला पास होईन का? आहे का ना? एक तर मला त्याच्याबद्दल थोडं माहीत नसते म्हणजे काय कसं आहे ते म्हणजे कार्यक्रम. मला एकशे ब्याण्णव म्हणल्यावर म्हणलं तू शॉर्ट पास होशील, एवढे मार्क तरी मिळतात का? सर म्हणजे काही पोरांना दोनशे पैकी दोनशे चौदा आहे. अरे म्हणलं बाबा गरीब. मग जेव्हा विषय समजून घेतला तेव्हा म्हटलं की मी मा एका गोष्टीवर ठाम आहो मी दरवर्षी. कोण्या गोष्टीवर? स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात यायचं असेल तर गप एम पी एस सीच्याच एक्झाम पास करा, नाही तर व्यवसायाकडे वळा. हे तलाठी वलाठी मी सांगतो, हे किती काही केलं माझे असे घोळ जर होत असेल तर काय करणार मला सांगा ना. आणि नॉर्मल मला माहिती आहे नॉर्मलायझेशनमध्ये होते गडबड, आणि साहेब म्हणते पुरावे द्या. आता गोळा करायला लागेल ना पुरावे आपल्याला. नाही का ना, मी इकॉनॉमी शिकवतो, तुमच्या क्लासमध्ये बरेच पोरं असे असे असेल का मी तुम्हाला आज स्टेटमेंट करतो, हे गव्हर्नमेंट काय करते माहितीये का, हे पैसे वाचवासाठी स्वतःहून कोर्टात जाते बरं. अरे कळलं का रे? स्वतःहून कुठं? कोर्टात. दे टाकून कोर्टात केस. अरे बाबा, तुम्हाला एखाद्या तुम तुम्ही जर एखाद्याकडे पैसे उधार घेतले, जर त्याला नाहीच द्यायचे आहे, काही कारण सांगता ना, गव्हर्नमेंटचं कारण म्हणजे कोर्टात आहे. आणि जर चुकून तलाठी काय झाली रद्द, तर सर्वात मोठा फायदा माहिती आहे कोणाला होईल? कोणाला? तर नापास पोरांना नाही, गव्हर्नमेंटला. बरं झालं बा सुटलो.
हे एक मोठं षडयंत्र शब्द आहे किंवा ही इकॉनॉमिक मॅनेजमेंट शब्द काही पण वापरायला तुम्ही, लय बेकार कार्यक्रम आहे हा. पाच हजार पोरं आहे ना, मग तेवढा पैसा कुठून आणायचा? मग अशा वेळेस ते सरळ सरळ उपाय आहे. काल तुम्हाला माहित असेल तेलंगणाचे मुख्यमंत्री जयवंत रेड्डी, काय नाव त्यांचं, रेवंत रेड्डी, ते माहिती आहे काल कोणाला भेटले परवाच्या दिवशी? कोणाला? युपीएससीच्या चेअरमनला. आणि त्यांना असं म्हटलं, सर आम्हाला सांगा म्हणे, आमचं टीपीएससी मजबूत करायचं आहे आणि सगळ्या परीक्षा द्यायच्या त्यांच्या हाताखाली. तर युपीएससी चेअरमननं म्हटलं, you are a only C M, youngest C M की जो माझ्याकडे आला असे कोणतरी हे घेऊन सगळं मजबूत करायचं आहे म्हणे, आणि ते हे करायचं आहे पंधरा सदस्यीय. आपली त्या ऑलरेडी कमिटी बसली आहे म्हणा निंबाळकर सरांच्या अध्यक्षतेखाली, काहीच प्रॉब्लेम नाही ना. MPSC रेडी आहे, मी डॉक्युमेंट बघितलेलं आहे, MPSC मध्ये येऊ द्या, मी घेतो परीक्षा. पण MPSC घेतल्यानंतर एक मोठा प्रश्न निर्माण होतो राजकारण्यांसमोर, तो काय, कार्यकर्ते कसे जगेल? जाऊ दे, आपलं तो म्हणजे काही जास्त भाष्य करण्यात काही हे नाही, पण ते ठीक वाटत नाही. रिक्रुटमेंट प्रोसेस पारदर्शकच झाली पाहिजे थोडी, आहे नाही का? कारण गरिबाची पोरं भरतात रे, जसं जसं वरवर श्रीमंतपणा वाढत जाते. युपीएससी गरिबाचे पोरं थोडी करतात, नाही का? नाही मला माहिती नाही करत. आणि युपी लय अवघड कार्यक्रम आहे तो. दोनशे चौदा दोनशे सोळा नाही ते त्यांनी केलं असेल बरोबर नॉर्मलायझेशन, पण ते बिघडलं ना गणित, ते गणित बिघडलं ना ते, आहे नाही का? एखाद ज्याला परीक्षेचं काही समजत नाही त्याला जर म्हटलं दोनशे पैकी दोनशे सोळा, तो म्हणेल हे काय आता, बरं जाऊ द्या, gdp घसरून राहील आपली. चला लगेच सांगा, वास्तविक real gdp आजची वस्तू प्राइस कोणती? Base year. Nominal G D P आजचीच वस्तू आजचीच प्राइस. चला वास्तविक gdp भरेल म्हणते तो एकशे एकाहत्तर. हे बघा वास्तविक gdp अकराच्या आधारभूत किमतीनुसार, बरोबर ना? एसकिनो रे, अरे पोर हो, ओके. कोणता आधारभूत आहे? वीस, बरोबर ना? चला किती भरेल म्हणते? अरे गेलं का, एकशे एकाहत्तर, बरोबर. आणि नाम मात्र gdp किती भरेल म्हणते? दोनशे बहात्तर. जास्त काय भरते, रिअल की नॉमिनल? रिअल की नॉमिनल? बघा नॉमिनल दोनशे बहात्तर आणि रिअल एकशे एकाहत्तर. समजलं का रे? हळूच की फास्ट? नाही हळूच, बरोबर. आता बघा, चला मला सांगा, हे कोणती gdp आहे? दोन हजार म्हणजे कोणती? रिअल. ओके, ही कोणती? नॉमिनल. हा आता वर करा, उलट झाला कार्यक्रम आपला, याला वर करा, पंचवीसशे वर करा, दोन हजार खाली करा. अरे कळलं का रे? किंवा मीच करतो थांबा. बघा नॉमिनल gdp ला जर real gdp न भागलं नॉमिनल gdp ला कोणी रिअल gdp ने भागलं. पुन्हा सांगा, नॉमिनल gdp म्हणजे आजचीच वस्तू आजचीच प्राइस, real gdp आजची वस्तू पण बेस इयरची प्राइस. गजब. आज चौकात शिकून टाकाल, अरे शिकवायला काय चौकात, फक्त मार खाऊ नका. नॉमिनल gdp आणि काय रिअल, नॉमिनल gdp ला कशानं भागितलं? कशानं? real gdp न. कोण लवकर सांगा, कोणा कोणाला? नॉमिनल ना. कशाला? रिअलला. जर भागितलं तर त्याला म्हणतात थेट मराठीमध्ये, बरोबर, कशामध्ये रे? मराठीमध्ये. ओके, त्याला म्हणतात स्थूल देशांतर्गत ओके भाजक, gdp डिफ्लेटर, बरोबर, gdp डिफ्लेटर. सिलेबस काढा. ओके, जेव्हा तुम्ही कोणत्या gdp ना, कोणत्या gdp ना? नॉमिनलला. ओके, कोणा भागता? रिअल ना. त्याला म्हणतात काय? gdp डिफ्लेटर, gdp भाजक. गजब, बरोबर. नॉमिनल gdp म्हणजे आजचीच वस्तू आजचीच प्राइस, real gdp आजची वस्तू प्राइस बेस इयरची. करेक्ट. रिअल कमी की नॉमिनल कमी? रिअल कमी. ओके, चलो, यस, त्याला म्हणतात gdp डिफ्लेटर. थांबा, सगळं लिहून देतो. पहिल्यांदा मला सांगा, समजलं का एकदम? थांबा ना, हे पूर्ण क्लिअर करून रे पूर्ण, त्याला क्लिअरच करू ना. चला, एकतीस मे तेवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेल्या एकशे साठ लाख कोटी या, बरोबर, तुलनेत वाढीव अनुमान आहे. एनएसओच्या निवेदनानुसार चालू आर्थिक वर्षात वास्तविक gdp सेवन पॉईंट थ्री टक्के राहील. वास्तविक हा, जो मागील वर्षात तो सेवन पॉईंट टू टक्के होता, त्यामुळे चालू आर्थिक वर्षात नाममात्र पातळी दोनशे लाख कोटी राहण्याचा अंदाज आहे. ठीक, इथपर्यंत. आणि मागील वर्षात तुलनेत हे राहील. नाममात्र gdp चालू वर्षात सेवन पॉईंट टक्के वाढण्याचा. बघा हे बरोबर, real G D P seven point two आणि nominal G D P eight point nine. कळलं का? दिलं घुसाडून तर इकडेच, बरोबर. आणि आपण gdp म्हणजे जे मोजतो ते आपण real gdp ना मोजतो. काय कशा मोजतो? रिअल ना. म्हणून ती ही काही गरज नाही. रिझर्व्ह बँकेने आपल्याला किती म्हटलंय? सात टक्के म्हटलंय. म्हणजे रिझर्व्ह आरबीआयनं पण वाढवलं, यांनी पण वाढवलं. मला सांगा, न्यूज कळाली की कट टू कट कळाली? काय कळाली? Cut to cut. Okay, एकदम परफेक्ट. चलो, आता नोंदणी घ्या पटपट, एक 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 एक, मग तुम्हाला व्यवस्थितपणे पुढे जाता येईल. नोंदणी मला सांगा, ए बरो, gdp म्हणजे काय ते बेसिकमध्ये शिकतोच आपण. नंबर दोन, एनएसओ म्हणजे कोण? एनएसओ म्हणजे कोण? डाटा इंटरप्रिटेशन करणारी भारतातली नोडल संस्था म्हणजे कोण? एनएसओ. लिहून देऊ, बेसिकमध्ये होतेच ना, त्यामुळे उसको भेटा दो. मग काय लिहून देणार मग आता? चला, एक वाक्य लिहा फक्त, एक वाक्य लिहा. दोन हजार बावीस तेवीस सात, दोन हजार बावीस तेवीस चा तेवीसचा gdp वृद्धी दर, gdp वृद्धी दर किती रे? सेवन पॉईंट टू, बस सेवन पॉईंट टू.